तर कोकणचा राजा अशी ओळख असलेल्या हापूस आंब्याची आवक रत्नागिरीच्या बाजारामध्ये वाढलेली आहे. मात्र आवक वाढलेली असली तरी सुद्धा दर मात्र अजूनही सर्वसामान्यांच्या आवाक्यात आलेले नाहीत. यावर्षी आंब्यांचं उत्पादन कमी आहे, पण सध्या वाढत्या उष्णतेमुळे तो आंबा मोठ्या प्रमाणावर तयार झालेला आहे आणि त्यामुळे स्थानिक बाजारामध्ये आंब्याची रेलचेल आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर आवक होऊन सुद्धा अक्षय तृतीयेला हापूसची चव सर्वसामान्यांसाठी अजूनही महागच आहे. सध्या चारशे ते सातशे रुपयांपर्यंत डझन असे दर आहेत. त्यामुळे आंबा खरेदी करताना अनेक जण हात आखडता घेताना पाहायला मिळतात. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश कुडेकर यांनी.
यावर्षी अजूनही आंब्याचे दर हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरच असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरवर्षी साधारणतः अक्षय तृतीयेच्या दरम्यान आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे आंब्याचे दर जे आहेत ते देखील खाली येत असतात. पण यावर्षी मात्र काहीशी उलट स्थिती आहे. यावर्षी मुळातच आंब्याचं उत्पादन कमी आहे आणि त्यामुळे यावर्षी सुरुवातीपासूनच आंब्याचा दर जो आहे तो सुरुवातीपासूनच वधारलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर आपल्यासोबत इथले आंबा उत्पादक शेतकरी त्याचप्रमाणे काही विक्रेते आहेत, आपण त्यांच्याकडून देखील या संदर्भात जाणून घेणार आहोत. काय नेमकं सांगाल, यावर्षी आंब्याचं उत्पादन हे थोडंफार कमीच आहे पण अजूनही दर कमी आलेले नाहीत, त्याचं कारण काय नेमकं?
अ, सालाबादप्रमाणे आपल्याकडे जो आप- हापूस आंबा येतो आपल्याकडे, तो दरवर्षीप्रमाणे यावर्षी तीस पस्तीस टक्केच आंबा आहे. त्यामुळे काय झालं आहे, यावर्षी जो अक्षय तृतीयेला दरवर्षी अडीचशे ते तीनशे रुपये जो चारशे पाचशेपर्यंत रेट असतो, त्यावर्षी यावर्षी त्याच्यापेक्षा पन्नास शंभर रुपये डझनाला जास्त आहे. चारशेपासून ते सातशे रुपयेपर्यंत पर डझन चालू आहे. त्यामुळे गिऱ्हाईकाला जरासुद्धा थोडं कमी जास्त रेट वाटल्यामुळे थोडं जिथे चार पाच डझन घेतात तिथे दो एक दोन डझन घेऊन गिऱ्हाईक हे करतो.
निश्चितच आपण जर पाहायला गेलं तर यावर्षी आंब्याचं उत्पादन मुळातच कमी आहे आणि त्यामुळे आंब्याचे दर हे सुरुवातीपासून वधारलेले आहेत. पण अजूनही अक्षय तृतीया आज जरी असली तरी आंब्याचे दर हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरच असलेले पाहायला मिळते. जवळपास चारशे साडेचारशे ते सातशे रुपयापर्यंत दर आहेत. त्यामुळे अजूनही सर्वसामान्यांसाठी आंबा हा महागच असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. Rakesh Ghodekar, N D T V Marathi, Ratnagiri.